संभाजीनगर जिल्ह्यातील ऐतिहासिक व पर्यटन म्हणून प्रसिद्ध असलेले खुलताबाद शहर असून या शहरात जागरूक देवस्थान आणि सुफी संतांचा दर्गा असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक व पर्यटक मोठ्या प्रमाणात येथे येतात. मात्र संभाजीनगरकडून खुलताबाद शहरात येणाऱ्या मुख्य रस्त्यावर अनेक दिवसांपासून काही हॉटेल चालकांनी आपल्या शौचालयाच्या ड्रेनेजचे दुर्गंधीयुक्त पाणी सोडल्यामुळे या परिसरात दुर्गंधी पसरली असून ये जा करणाऱ्या गावातील नागरिकांना व येणाऱ्या पर्यटकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असून याच रस्त्याच्या कडेला दत्तनगर आहे. हे दुर्गंधीयुक्त पाणी या परिसरात साठण्यास सुरुवात झाली असून यामुळे डासांचा प्रादुर्भाव पसरला असून डेंग्यू सारखे अनेक साथीचे रोग पसरण्याच्या मार्गावर आहे. याच रोडच्या कडेला एका बाजूने सुलीभंजन ग्रामपंचायत तर दुसरीकडे खुलताबाद नगर परिषद यांची हद्द येते. पसरलेल्या या दुर्गंधीयुक्त ड्रेनेजचे पाण्यासंदर्भात नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायत, नगरपालिका यांना तक्रारीही दिल्या. मात्र हद्दीच्या वादामुळे या बाबींकडे कोणीही लक्ष देण्यास तयार नसून वेळीच वाहणाऱ्या या ड्रेनेजच्या दुर्गंधीयुक्त पाण्याची विल्हेवाट न लावल्यास येथील परिसरातील नागरिकांना लवकरच साथीच्या रोगांना सामोरे जावे लागणार असून मूग गिळून बसलेली ग्रामपंचायत आणि नगरपालिका याकडे लक्ष देईल का व संबंधित ड्रेनेजचे पाणी सोडणाऱ्या हॉटेल व्यावसायिकावर कारवाई करेल का, असा प्रश्न येणारे पर्यटक आणि नागरिक करीत आहे.
खुलताबाद इथला हा पर्यटक क्षेत्राचा रस्ता आहे. या रस्त्यात एवढी दुर्गंधी वाढली आहे की अ, चालताना सुद्धा अ, वास येतो आणि लोकांच्या आरोग्याशी अ, आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. आणि नगरपालिका, ग्रामपंचायत यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. त्यांना एक वि- विनंती करतो की बुवा या रस्त्यात पाण्याचं विल्हेवाट लावा आणि लोकांच्या आरोग्याशी खेळणं थांबवावं, ही नम्र विनंती.
यहाँ पर कुछ अ, महीनों से और एक साल पहले से ही यहाँ पर कुछ ड्रेनेज पानी का प्रॉब्लम है. ड्रेनेज के पानी वहां से छोड़ा जा रहा है, जिसकी वजह से रोड के ऊपर पूरा पानी का जम अ, पानी जम रहा है यहाँ पर और जिसके अंदर से बहुत सारी बदबू आ रही है. और ये खुलताबाद का मेन एंट्री का रोड है. यहाँ से मंदिर के लिए जाने के लिए या फिर दरगाहों पर जाने के लिए जो भी पब्लिक होती है, टूरिस्ट होती है, वो यहीं से एंट्री करती है. जो पब्लिक यहाँ से एंट्री करती है उनको ये पानी की वजह से बहुत ज्यादा प्रॉब्लम फेस करना पड़ रहा है. और हमारे घर के सामने ही, मैं यहीं पर रहता हूँ, ये वाला मेरा मकान है, जिसकी वजह से यहाँ पर पानी की बहुत ज्यादा, पानी के ड्रेनेज प्रॉब्लम की वजह से बहुत ज्यादा प्रॉब्लम हो रही है और रोड का काम बराबर से नहीं हुआ है, जिसकी वजह से पब्लिक को भी ये चीजें फेस करनी पड़ रही है.
गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.